नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठा आंदोलक जरांगे पाटलांचा मोर्चा लोणावळ्यामध्ये थांबणार असल्याची माहिती समोर आली असून राज्य सरकारने मराठा आंदोलक जरांगे पाटील यांना आज दुपारी 4 वाजेपर्यंत निर्णय घेण्यासाठी वेळ मागितली आहे. एवढंच नाही तर या संदर्भात जरांगे पाटील आणि सरकारच्या शिष्टमंडळाची लोणावळ्यामध्ये चर्चा देखील सुरू असून जरांगे पाटील यांच्याकडून संपूर्ण मराठा समाज बांधवांना लोणावळ्याच्या दुपारच्या मुक्कामाच्या ठिकाणीच थांबण्यासाठी सांगण्यात आलं आहे. जोपर्यंत ही चर्चा होऊन निर्णय होत नाही तोपर्यंत संपूर्ण समाज बांधवांना लोणावळ्यामध्ये थांबण्याचे आदेश जरांगे पाटलांनी दिले आहे. यामध्येच महत्त्वाची बाब म्हणजे राज्य सरकारकडून सकारात्मक निर्णयाचं वचन देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. यामध्येच महत्त्वाची बाब म्हणजे शिंदे गटाचे नेते आणि मंत्री दीपक केसरकर यांनी जरांगे पाटील लोणावळ्यामध्येच गुलाल उधळणार असून मराठा आरक्षणाचा मुद्दा शिंदे सरकार निश्चितपणे मार्गी काढेल अशी ग्वाही मंत्री केसरकर यांनी दिली आहे. मात्र राज्य सरकारने दिलेल्या शब्दानुसार खरंच मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकार संपूर्ण मागण्या मान्य करून निर्णय देतं का, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. दरम्यान या संदर्भात सातत्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून जरांगे पाटलांना मुंबईला न येण्याची विनंती करण्यात येत आहे. मात्र जवळपास 7 ते 8 महिने आम्ही सरकारला वेळ दिला, विनंत्या मान्य केल्या, परंतु आम्ही आता थांबणार नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबईतून बाहेर पडणार नाही असा इशारा देत जरांगे पाटलांनी मुंबईकडे आगेकूच केली असून त्यांचा हा मोर्चा आज सकाळी पुण्याहून लोणावळ्यामध्ये पोहोचला आहे. खरं तर या मोर्चामध्ये असंख्य मराठा समाज बांधव, मोठ्या संख्येने महिला वर्ग, आबालवृद्ध आणि बालकांचा देखील समावेश आहे. त्यामुळे जर का हा मोर्चा मुंबईत आला तर निश्चितपणे कायदा आणि सुव्यवस्था बिघडू शकते. हा मुद्दा लक्षात घेता राज्य सरकारने या संदर्भात तातडीने हालचाली सुरू केल्या असून राज्य सरकारकडून आज दुपारी 4 वाजेपर्यंतचा वेळ मागण्यात आला आहे. त्यामुळे आता राज्य सरकार 4 वाजेपर्यंत काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.